मोर्चासाठी आलेले सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी आणि त्याचबरोबर गेल्या वीस एकवीस दिवसापासून आयुक्त कार्यालयासमोर आपल्या न्याय मागण्यासाठी अत्यंत जिद्दीनं आणि संयमानं ज्या आंदोलन सुरू त्या आंदोलनात सहभागी असलेले सर्व रोजंदारी कर्मचारी बंधू भगिनी मी पहिल्यांदा पावसाळ्याचे दिवस असताना शाळेवर फार कमी कर्मचारी असताना सुद्धा आपले चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने महिला सुद्धा एवढा प्रवास करून ह्या मोर्चामध्ये आल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो त्यांना सलाम करतो आणि गेल्या वीस एकवीस दिवसापासून पाऊस ऊन अत्यंत प्रतिकूल वातावरणामध्ये विराड आंदोलन जे चालू आहे त्या जिद्दीनं ते आंदोलन चालू आहे त्या सुद्धा मी सलाम करतो त्यांचंही अभिनंदन करतो मित्रांनो मोर्चा निघाला दोन गोष्टी एक तर ते विराड आंदोलनामध्ये बसलेले रोजंदारी कर्मचारी आहेत त्यांची मुख्य मागणी आहे की बाह्य स्त्रोत भरती बंद करावी एकवीस मेचा जी आर रद्द करावा आणि रोजगारी कर्मचाऱ्यांना पूर्वीच्या पद्धतीने कामावर घ्यावं हे जे काही काही तुम्ही जी लढाई सुरू केलेली आहे त्या लढाईला पाठिंबा देण्यासाठी पण हा मोर्चा आहे त्याच्या अगोदर आपल्या संघटनेचे अनेक पदाधिकारी तुम्हाला भेटून गेलेले आहेत यथाशक्ती तुम्हाला सहकार्य करतात आजही संध्याकाळी नाशिक महानगरपालिकेचे आपले युनियनचे लोक तुम्हाला भेटायला आणि तुम्हाला मदत करण्यासाठी येणार आहे तर आउटसोर्सिंगच्या विरोधातलं हे जे आंदोलन आहे हे खूप ऐतिहासिक असं आंदोलन आहे कारण सगळे लढतात परंतु आउटसोर्सिंग हा धोरणाचा विषय आहे आणि तो काही फक्त आदिवासी विकास तुम्ही पाहिलं महाराष्ट्रामध्ये जर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्र सरकारने सर्वच क्षेत्रामध्ये आउटसोर्सिंगचं धोरण घेतलेलं आहे आपल्याला माहिती दोन हजार तेवीस मध्ये नऊ एजन्सीला नऊ विविध खात्यामध्ये स्वराज्य संस्थांमध्ये आणि सरकारच्या सार्वजनिक उपक्रमामध्ये जी भरती करायची त्याचा आउटसोर्सिंग नऊ एजन्सीला त्यांनी केलेलं होतं परंतु त्यावेळेला खूप मोठा विरोध झाला आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमासमोर येऊन जाहीर केलं की आम्ही तो नऊ एजन्सी बरोबर जो करार केलेला आहे तो रद्द करत आहोत आपल्याला वाटला हा प्रश्न सुटला परंतु आपले जे काही सत्ताधारी लोक आहेत विशेषतः सत्तेमध्ये जे असलेले लोक आहेत बोलता ते बोलतात एक आणि करतात हा करतात जरी त्यांनी जाहीर माध्यमासमोर येऊन सांगितलेलं असलं की आम्ही ते आउटसोर्सिंग रद्द केलेलं आहे तरी त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंटमधला मात्र पत्र पाठवून दिले की तुम्हाला जे काही मनुष्यबळ लागणार आहे ते तुम्ही बाह्य स्रोताच्या मार्गातून भरती करा म्हणजे नऊ एजन्सीच्या ऐवजी त्या त्या डिपार्टमेंटमध्ये त्या त्या खात्यामध्ये तुम्ही तुम्ही आउटसोर्स पद्धतीने भरती करा अशा पद्धतीचे निर्देश त्याच मुख्यमंत्र्यांनी दिले आणि आता तुम्ही पहा पहाल की आरोग्य खात्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये जी भरती होते ती फक्त आउटसोर्सिंग होते आता तुमच्या बाबतीमध्ये के। के केला महोदय तुम्ही त्यांनी दोन वर्ष काम केलं पाच वर्ष काम केलं दहा वर्ष काम केलं जे तुमच्या डिपार्टमेंटच्या आदेशाने नोकरीमध्ये आले रोजंदारीवर आले परंतु आदेशाने आले त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना तुम्ही कंत्राटदाराकडे ट्रान्सफर करताय हा इंडस्ट्री ऍक्ट सेक्शन भंग आहे कंत्राटी कामगारांनी नियम निर्मूलन कायद्याचा भंग आहे महाराष्ट्र सरकारचे आतापर्यंत जे कायदे त्या सगळ्या कायद्यांचा भंग आहे आणि हा कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या विरोधातली भूमिका आहे त्यामुळे याचा पुनर्विचार केला पाहिजे तुम्ही हे जे सगळे रोजंदारी कर्मचारी आहेत ते चतुर्थ श्रेणी असतील शिक्षक असतील जे कोणी असतील काल ज्या पद्धतीने काम करत होते त्याच पद्धतीने त्यांना आदेश दिले पाहिजेत आणि आउटसोर्सिंगचा मुद्दा बाजूला ठेवला पाहिजे हे मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आयुक्त महोदय काय म्हणाले कि माझ माझ्या हातात नाही सरकारने ठरवायचं आता जे ठरवायचं म्हटल्यानंतर सरकार म्हणजे तुम्हाला माहिती मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामध्ये सुद्धा अलीकडच्या काळामध्ये दिल्लीमध्ये मोदी आणि महाराष्ट्रामध्ये दे देवेंद्र एवढे दोनच बोलतात तिकडे कोणी बोलत नाही तुम्ही सन्माननीय झिरवाळ साहेबांना बरोबर घेऊन गेले होते झिरवाळ साहेबांचं काय ऐकलं का एका सेक्रेटरीने एक सुद्धा ऐकलं नाही बागमारे साहेबांबरोबर ते एवढी विनवणी करत होते विनंती करत होते मंत्री महोदय सेक्रेटरीला विनंती करत होते ते काहीतरी मार्ग काढा परंतु सेक्रेटरीने ऐकलं का जर सेक्रेटरीचं ऐकत नसेल तर मुख्यमंत्री आणि बाकीचे मंत्री किती आहेत म्हणजे आपण ज्यांना निवडून दिलं चार चार वेळेला त्यांना मंत्री केलं नरहरी प्रयत्न केला परंतु नरहरी दिरवाळ साहेबांचं कोणी ऐकायला तयार नाही आमदार नितीन पवार गेले हिरामन खोसकर गेले सगळ्यांनी प्रयत्न केला की आउटसोर्सिंगचा जिया रद्द करा करावी हा मुलांना कामावर घ्या मुलींना कामावर घ्या हा प्रयत्न केला परंतु कोणी के ऐकायला तयार नाही म्हणजे निर्णय कोण घेतं वर मोदी साहेब आणि खाली फडणवीस साहेब दुसरं कोणी घेत नाही आता आपल्यासमोर प्रश्न असा आहे त्या आउटसोर्सिंगचं जे धोरण जे सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींच्या मुळावर आलेलं आहे हे धोरण रद्द झालं पाहिजे हा आपला खरा प्रश्न ते जर झालं तरच तुम्हाला काय नोकरी मिळणार आणि आता सरकारच्या वतीनं आयुक्त महोदयांनी सांगितलं की त्यांना तुम्हाला कायम करायचं नाही म्हणून तर आउटसोर्सिंगचं धोरण आणलेलं आहे तुम्हाला कायम नाही करायचं कायम करायचं नाही वर्ष झाले दोन वर्ष झाले सरकारचं म्हणणं असं की एवढ्या लोकांना पुढे दहा वर्ष होतील मग दहा वर्ष झालं तर त्यांना कायम करावं लागेल कायमस्वरूपी काम करून घ्यायचंय परंतु कायम करायचं नाही तर हे जे धोरण आहे हे तुम्ही तुम्ही एकटे नाही दोस्ताना तुम्ही जर नॅक्टर हेल्थ मिशन मध्ये गेला तर तिथे डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये तिथल्या नर्सेस कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये तिथल्या ऍम्बुलन्स ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये ऍम्ब्युलन्स डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये कंपाउंडर कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये दहा वर्ष पंधरा वर्ष काम केले नॅशनल हेल्थ सिस्टम मिशन मध्ये दहा वर्षा जास्त सर्विस झालेले अठरा हजार रुपये एकूण बत्तीस हजारा त्यांना कायम करण्याचा कोणी विचार करताय का का नाही करायचं सरकारी डॉक्टरला जेवढा पगार आहे तेवढा द्यावा लागेल सरकारी नर्सला जेवढा पगार आहे तेवढा द्यावा लागेल तुम्हाला कायम करायचं नाही कारण तुम्हाला पगार द्यायचा नाहीये तुम्हाला पेन्शन द्यायची नाहीये तुमची जबाबदारी तुम्ही तुम्ही काम काम केलं केलं पाहिजे पाहिजे परंतु तुम्हाला कायम करायचं नाही हा विचार कोण करत खाजगी भांडवलदार करत असतात खाजगी भांडवलदार म्हणतो तू काम कर पण मी तुला प्रमाण करणार नाही तू काम कर परंतु मी तुला पगार वाढ देणार नाही आता ही खाजगी भांडवलदाराची जी भूमिका आहे ती आता सरकारने घेतलेली आहे आणि म्हणून मुख्य मुद्दा आहे की मी बिराड आंदोलनातल्या सहकार्याना एवढं त्यांचं कौतुक का करतो कि ते ह्या धोरणाच्या विरुद्ध लढतात जे सगळ्या कामगार संघटनांनी लढायला पाहिजे सगळ्या राजकीय पक्षांनी लढायला पाहिजे सगळ्या बुद्धिमंतांनी त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे पत्रकारांनी ह्याच्याबद्दल बोलायला पाहिजे विचारवंतांनी ह्याच्याबद्दल बोलायला पाहिजे परंतु ते होत नाहीयेत परंतु आमचे जे आदिवासी विकास मधले रोजंदारी कर्मचारी ते मात्र आहेत म्हणून तुम्हाला मी काढल्या काढल्या काय ह्या आदिवासींच्या विकासासाठी काढल्या शिक्षणाचा का प्रसार करण्यासाठी काढल्या त्याचा त्यांना परिणाम पण झाला अरे पण कोणी काम केलं जे शिक्षक आहेत ते शिक्षक काम करतात ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी काम करतात त्याच्यातनं शिक्षणाचा प्रसार झाला शिक्षणापासून वंचित असलेला आदिवासी समाज त्याला शिक्षणाची संधी प्राप्त झाली त्याच्यातनं डॉक्टर इंजिनियर कलेक्टर पर्यंत आपली प्रगती होत राहत मग आता तुमच्या डोक्यामध्ये हा केमिकल लोचा का झालेला आहे काल पर्यंत तुम्ही परमन करत होता तुम्हा का तुम्हाला आजच बरं तुम्हाला परमन करायचं नाही पद्धतीनं शिक्षणाचा प्रसार झाला यशस्वी झालेला जो प्रयोग आहे तो बाजूला ठेवता आणि आउटसोर्सिंग कशासाठी आणतात आणि म्हणून मित्र ठेकेदार बोसायचे एकशे आठ अम्ब्युलन्स घोटाळा जो सहा हजार कोटी रुपयाचा आहे सहा हजार कोटी रुपयाचा आज महाराष्ट्राची तिजोरी जर कोणी लुटत असेल तर वरिष्ठ सरकारी अधिकारी सत्तेमधले मंत्री आणि महाराष्ट्रातले हे मोठमोठे मुट ठेकेदार हे सरकारची तिजोरी लुटतात आहे आणि कर्मचाऱ्यांचं शोषण करतात आणि जनतेला सेवा पण देत नाही तुम्ही करता है? काम करताय नियमितपणे काम करताय काई वर्षानुवर्षे काम करताय या देशाचं धोरण काय सांगत या देशाचा कायदा काय सांगतो दोनशे चाळीस दिवस काम केलं की कायम केलं पाहिजे अरे तुम्ही तर पाच पाच वर्ष काम केले का बरं कायम केलं जातं आणि म्हणून आज महाराष्ट्रामधला हो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न कॅन्सर सारखा निर्माण झालेला आहे कॅन्सर सारखा हा कॅन्सरचं जर नीट ऑपरेशन नाही झालं तर महाराष्ट्रातल्या तरुण आणि तरुणांच्या आयुष्यामध्ये फक्त अंधकार निर्माण होईल दुसरं काही त्यांच्या जीवनामध्ये प्रगती होऊ शकणार नाही अशी परिस्थिती इतकी गंभीर आहे मी सांगितलं सांगितलं की पुनर्विचार झाला पाहिजे हा आउटसोर्सिंगच्या धोरणाचा ह्या कंत्राटीकरणाच्या धोरणाचा पुनर्विचार झाला पाहिजे लोक जे काम करतात ते त्यांना शाश्वत नोकरी मिळाली पाहिजे त्यांना योग्य मिळालं पाहिजे का दुःख वाटतं तुम्हाला कायम झाल्याबद्दल अधिकाऱ्यांना का दुःख वाटत कायम झाल्याबद्दल मंत्र्यांना दुःख तुम्ही तुमच्या घरात पगार देत आहे का कोण मंत्री त्यांच्या घरातनं पगार देतो जर वर्षानुवर्ष काम केलंय त्याला जर पगार द्यावा लागत असेल तर दिला पाहिजे तुम्हाला एवढं दुःख होण्याचं काय कारण आहे दुःख होण्याचं एकच कारण आहे तुम्हाला परवान केलं तुम्हाला चाळीस हजार रुपये पगार जर दिला तर ठेकेदाराला देताना जी टक्केवारी मिळते ती टक्केवारी त्यांना घेता येणार नाहीये तुमच्या पगारात ना त्यांना फायदा नाहीये तुम्हाला ठेकेदारीमध्ये ठेवण्यामध्ये त्यांना फायदा आहे म्हणून ते ठेकेदारीच्या पाठीशी ते उभे पडव आहे मतं तुमची पाहिजेत निवडून यायला मतं तुमची पाहिजेत परंतु स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी ठेकेदाराला घोसण्याचं काम हे महाराष्ट्रातले सत्तेधारी करतात हे आपण लक्षात ठेवापणे घेतली पाहिजे आणि म्हणूनच ते ऐकूक ह्या संघटनेने तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे मित्रो शाळेवर काय परिस्थिती आहे कॉमरेट गुजरांनी सांगितलं असेल आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं चार आणि पाच कर्मचारी साडेचारशे विद्यार्थ्यांचा